परस्परांचे सहकार्य, परस्परांची साथ, तेव्हाच जाते प्रगतीची एक एक नवी वाट.
आज आपल्या वतीनं, संघटनेच्या वतीनं जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, आमदार सरांची उपस्थिती होती. एकंदरीत काय निर्णय घेण्यात आले, काय काय निवडी करण्यात आल्या, काय प्रतिक्रिया, काय सांगा?
सर्व सर्वप्रथम सर्व कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो की जी शासनमान्य संघटना आहे, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विक्रम गायकवाड साहेब यांच्या आदेशाने सर्व महाराष्ट्रामध्ये कार्यकारिणीचे पुनर्गठन करण्याचा कार्यक्रम चालू आहे. मी विदर्भ अध्यक्ष म्हणून साहेबराव मोहोड.
मी प्रथमतः इथं आलेल्या सर्व कळमनुरी प्रकल्पातून आणि किनवट प्रकल्पातून शासनमान्य संघटनेचे सदस्य आहेत. मी मुख्याध्यापक या नात्याने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा मुख्य उद्देश असा होता की कार्यकारिणीची पुनर्गठित समितीपर बैठक आणि चर्चासत्र यामध्ये लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेण्यात आली. त्यास उपस्थिती विशेष.
आज या ठिकाणी शिक्षक मेळावा म्हणजे आदिवासी विकास विभाग अनुदानित आश्रमशाळा कर्मचारी संघटना, कारण आधी आश्रमची शाळा असतात त्याला शिकविण्यासाठी जे शिक्षक आहेत हे एक ही जी संघटना आहे, संघटनेत आज का मोठा एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि मेळावा आयोजित केला होता. त्या निमित्ताने कारण संघटनेत एक मेळावा दरवर्षीप्रमाणे वार्षिक मेळावा होत असतो, बरोबर आहे की नाही? त्या निमित्ताने तुम्ही एकत्र येता आणि तुमच्या काही समस्या अडचणी असतात एकत्र येऊन सोडवण्याचा तुम्ही समोरच्याला निवेदन देता, आमच्यासारख्याला प्रतिनिधी आमदाराला, आणि तुमच्या काय अडचणी आहेत, काय आश्रमशाळेच्या काय अडचणी आहेत आणि यासाठी तुम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्या निमित्ताने या कार्यक्रमाला या संघटनेचे कर्मचाऱ्याचे अध्यक्ष आपले साहेबराव मोहोळ मोहोळ सर, तसेच सर्व संघटनेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संघटनेचे नांदेडचे बी जिल्हा अध्यक्ष, सगळं संघटना आहेत तुमच्या जेवढ्या आहेत तेवढे त्या त्या निमित्ताने आज कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली आणि सगळ्यांनी मार्गदर्शन केले. त्या निमित्ताने मी शंभर टक्के तुमच्यासोबत आहे. तुमच्या अडचणी समस्या ऐकण्यासाठी मी एक या भागाचा आमदार आहे नांदेड उत्तर मतदारसंघातला. आज मी कुठे बी असलं तर कुठलाही कर्मचारी आला तर मी शंभर टक्के सपोर्ट करत असतो, या निमित्ताने सांगतो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित केला मेळावा, त्या निमित्ताने एक काही नियुक्त्या पदाधिकाऱ्याच्या तुमच्या संघटने कर्मचाऱ्याच्या त्या निमित्ताने सुद्धा आज त्यांच्यासुद्धा नियुक्त्या केल्यात. येणाऱ्या काळामध्ये ही संघटना मजबूत झाली पाहिजे. हे आदिवासी आश्रमशाळा कर्मचारी संघटना आहे, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्यापासून लेकरं घडतात, विद्यार्थी घडतात, संस्कार तुम्ही देता, तुम्हीच पालक आहात त्याचे, त्याच्यामुळं तुम्ही विशेष तुम्ही विशेष लक्ष देता. त्याच्यामुळं आश्रमशाळा म्हणले की लो लोकांना टाकताना थोडं अवघड वाटते, मात्र तुमच्या शिक सारखी शिक्षक चांगली राहिले तर शंभर टक्के आश्रमशाळासुद्धा चांगल्या होऊ शकतात शंभर टक्के. आणि शासन बरंच काही अ, शासन मदत करत असते विद्यार्थ्यांना हो त्यांना हो, तुम्ही शंभर टक्के त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणारे एक शिक्षक आहात. म्हणजे कोणती अ, जर स्कीम आली, काही योजना आली अ, शासनाची, तर शंभर टक्के तिथपर्यंत त्या विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही पोहोचवता, म्हणजे पोहोचित करता. त्या निमित्ताने त्या निमित्त कौतुक करतो, त्या निमित्ताने चांगलं आहे गोष्ट. असंच काम करत राहा, मी तुमच्यासोबत आहे. अ, त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. मी या भागाचा आमदार असला तरी मी सगळ्याचा आमदार आहे, घरचा.